पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, पण त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. त्यावेळच्या पाचशे पासष्टपैकी पाचशे बासष्ट संस्थानांनी स्वतंत्र भारतात सामील होण्याची सहमती ही संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने भारतात सामील होण्यास नकार देत होती. स्वातंत्र्यानंतर इंग्रजांची राजवट गेली, पण या तीन संस्थानातील लोक मात्र अद्याप स्वतंत्र झाले नव्हते. त्या काळात मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचा भाग होता आणि मराठवाड्याच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरुद्ध दीर्घ लढा द्यावा लागला. तसेच अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. देशाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासूनच मराठवाडा बराच काळ निजामांच्या हैदराबाद राज्याचा भाग होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या बरोबरीनेच मराठवाड्याचा हा हैदराबाद मुक्तीसंग्राम लढला गेला आणि निजामांच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभी करण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व केले ते स्वामी रामानंद तीर्थ यांनी. हैदराबाद संस्थानमध्ये त्या काळात तेलंगणा, सध्याचा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील काही भाग येत असे आणि हैदराबाद संस्थानची त्यावेळची लोकसंख्या तब्बल एक कोटी साठ लाख होती. मुक्ततेसाठी लढा सुरू असताना रजाकारांचे जनतेवर अत्याचार करणे सुरूच होते. मात्र स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्राफ, दिगंबरराव बिंदू, रवी रायन रेड्डी, भाऊसाहेब वेशंपायन, देवीसिंग चव्हाण, बाबासाहेब परांजपे, शंकरसिंग नाईक, विजयेंद्र काबरा यासारख्या खंबीर नेतृत्वाखाली हा लढा खेड्यापाड्यात पोहोचला. एकोणावीसशे अडोतीस ते एकोणावीसशे अठ्ठेचाळीस हा मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा प्रमुख कालखंड म्हणून ओळखला जातो. याच काळात मराठवाडा निजामांच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी वेगवेगळी राजकीय आंदोलने, विद्यार्थी चळवळी तर इतकेच नाही तर सशस्त्र आंदोलने देखील झाली. भारत देश स्वातंत्र्य झाला, त्यामध्ये शांततेनं आंदोलन झालेलं, पण मराठवाडा स्वा आंदोलन जे आहे ते रक्तरंजित इतिहास हा मराठवाडा स्वातंत्र्याच्या आंदोलनाचा आहे. हा आणि हा लढा विरोध मोडून काढण्यासाठी हैदराबादच्या निजामाने कासिम रझवी याच्या मदतीने रजाकार संघटनेची स्थापना केली आणि मराठवाड्यातील जनतेवर अत्याचार करायला सुरुवात केली. निजामाने या रजाकार संघटनेचा वापर करून संस्थानातील नागरिकात दहशतीचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. हा निजामांचा स्वतःचे राज्य टिकवण्याचा प्रयत्न होता. पण पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि त्यानंतर मराठवाड्यातील जनतेच्या विरोधाला आणखी चालना मिळाली. यातच निजामांच्या हुकुमशाही राजवटीला उघड उघड आव्हान म्हणून सात ऑगस्ट रोजी भारतीय संघराज्यात सामील होण्याचा दिवस आणि पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले आणि या आवाहनाला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर वेगवेगळे कृती कार्यक्रम हाती घेऊन निजामांच्या सत्तेची पाळेमुळे खणून काढण्यास सुरुवात केली. सात सप्टेंबरला वल्लभभाई पटेल यांनी स्वतंत्र भारताच्या सैन्यदलाला हैदराबाद संस्थानावर गोळी पोलीस बळाचा वापर करण्याचे आदेश दिला. त्यानुसार तेरा सप्टेंबरला ऑपरेशन पोलो सुरू करण्यात आले. या दरम्यान सतरा सप्टेंबरला निजामाने माघार घेतली. सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामांच्या तावडीतून मुक्त झाला. हैदराबाद मुक्तीसंग्राम यशस्वी करून मराठवाड्यातील जनतेने निजामांच्या अन्यायी राजवटीविरुद्धचा लढा यशस्वी केला. तो दिवस सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो.